देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर मनपा हॉकर्स 3 झोनमध्ये महापालिकेची अतिक्रमण कारवाई. सातपूर हॉकर्स झोन 3 मध्ये सातपूर विभागात मागील काही दिवसांपासून व्यावसायिकांनी महापालिकेच्या परवानगीने व्यवसाय थाटले होते. शेड मोठे असल्याने कमी करून घ्यावे, कमी न केल्यामुळे महापालिका अतिक्रमण विभागाने बेधडक कारवाई नाशिक महानगरपालिका आयुक्त तसेच अतिक्रमण उपायुक्त विभागीय अधिकारी सातपूर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केली. या कारवाई दरम्यान आपले शेड स्वतःहून कमी करून घ्या अशा माईकद्वारे अनेक वेळा सूचना देऊन देखील व्यावसायिकांनी आपले शेड कमी न केल्याने व्यावसायिकांवर बेधडक कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान व्यावसायिकांनी महापालिकेवर नाराजी व्यक्त केली. तसेच या कारवाई दरम्यान विभागीय अधिकारी यांनी अधिक माहिती दिली.
सातपूर परिसरामध्ये व्हिक्टर पॉईंट या ठिकाणी आमचा फेरीवाला झोन मंजूर आहे. मंजूर फेरीवाला झोनमध्ये एकतर त्याची नियमावली अशी आहे की परमनंट किंवा कायमस्वरूपी असं स्ट्रक्चर त्यात करता येत नाही आणि 5 बाय 5च्या जागा आपण देतो तिथे त्या व्यावसायिकाला व्यवसाय करण्यासाठी. परंतु इथे आम्हाला तक्रारी पण अशा होत्या आणि मागे पाहणीत पण असं दिसून आलं की हॉटेल्स तयार केलेले आहेत मोठे मोठे. त्याच्यामध्ये अनुषंगाने 1-1.5 महिन्यांपूर्वी आम्ही सर्व इथल्या व्यावसायिकांना सूचना दिलेली होती की तुम्ही तुमचं जे अतिक्रमण आहे, जे वाढीव काम केलेलं आहे ते स्वतःहून काढून घ्या. त्यानंतर आज सकाळपासून आमची अतिक्रमणची गाडी इकडे अनाऊन्समेंट करते हे स्वतःहून काढून घेण्यासाठी आणि साधारण 1 वाजता आम्ही इकडे कारवाई सुरू केली आणि ह्या झोनमधले ज्यांचं वाढीव काम होतं, पुढे आलेले होते 5 बाय 5 पेक्षा जास्त, त्यांचे आम्ही पुढचे पुढचे पार्ट आम्ही काढले आहेत आणि त्यांनी राहिलेलं जे अतिक्रमण आहे ते स्वतःहून काढून घ्यायचंय. फेरीवाला झोनमध्ये जे व्यवसाय अलाउड आहेत तेवढेच व्यवसाय त्यांनी इथे करायचे आणि त्यांना ते व्यवसाय जर करायचे नसतील तर त्यांनी त्यांची फेरीवाला नोंदणी रद्द करायची.
यावेळी नाशिक महानगरपालिकेचे उपायुक्त मयूर पाटील, कर्तव्यदक्ष अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली असून यावेळी सातपूर विभागाच्या विभागीय अधिकारी सुनीता कुमावत, संजय कोठुळे, तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, भरत खैरनार, शिरीष शिंदे, प्रमोद आवाळे, सुमेश दिवे, मेघनाथ तिडके, संजय साळुंके, संजय मोरे, जावेद शेख, बापू लांडगे, संजय सूर्यवंशी, संतोष पवार, मोहन भांगरे, सुनील कदम, विकास दळवी, संजय कोकाटे, मोकाशे, विद्युत विभाग वाहन चालक जगन्नाथ हमरे. यावेळी या कारवाई दरम्यान मनपा कर्मचारी, अधिकारी व सर्व विभागाची अतिक्रमण प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.